आणि गणेश आले, त्यांना विनंती आखाड्यात या. आणि सागर मोहोळकर जामखेड आणि संदीप लटके जामखेड दोन्ही पैलवान आखाड्यात या आणि त्या दोन्ही पैलवानाला जोडीदार पाहिजे. गोरखांना बोलवतात आपल्याला.
बाळासाहेब चौरे आखाड्यावरती चल. तमाम बाळापूरकर मंडळींच्या वतीनं जाहीर करतात बाबू अण्णा केमदार व्यवस्था आखाड्यावरती चल. आणि संदीप लटके महाराष्ट्र चॅम्पियन आखाड्यावरती चला. सागर मोहोळकर पैलवान गोरख अण्णा वाघमारे असतात आपल्याला बोलवतात. दोन्ही पोरं आखाड्यावरती चला, दोघांना जोड पाहिजे. दोन्ही एकाच तालमीची पोरं आहेत, पण दोघांसाठी जोड पाहिजे. नोंद घ्या, आखाड्यावरती चला.
आला बाळासाहेब चौरे आखाड्यात आला. बाळासाहेब चौरे, कुणावर कुस्ती आहे तुझी? आणि आता कुस्ती झाल्यानंतर बाळापूर ग्रामस्थाच्या वतीनं पुन्हा दुसरी कुस्ती आहे. म्हणजे चालू पैलवानाला प्रोत्साहन देणारे बाळापूरकर म्हणजे कमीत कमी दोन चार महिन्याचा खुराक भागला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. बाबुराव अण्णा केमदारने.
अहो बाळापूरकरांनी भरपूर प्रेम केलं बाळापूरला, भलं मोठं मैदान, तर या चौरे पैलवानावर प्रेम करणारी माणसं. आणि सागर मोहोळकर पैलवान पहिला पुकार आपण आखाड्यावरती चला. संदीप लटके आखाड्यावरती चला. दादा कदम पैलवान आखाड्यावरती चला. बाळू भैरवाल पैलवान आखाड्यावरती चला.
संदीप लटके
पाटोदा ज्ञानेश्वर सकुंडे पैलवान जरा माईकडे याव.
गोरखांनाची गाठ घ्या.
ज्ञानेश्वर सकुंडे
सागर मोहोळकर, सागर मोहोळकर अण्णाची गाठ घ्या. संदीप लटके कुठे गेला हो? संदीप लटके
हलकीवाले चला.
गोरखांना चालू सीझनचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. अहिल्यानगर गाजवली या संदीप लटकेना आणि सागर मोहोळकर. आणि कासार आखाड्यात आलेला आहे, किशोर भोसले आलेला आहे, आखाड्यात आलेला आहे.
हे पहा बाळापूरकर मंडळी, मला वाटतं दहा दहा बारा लाख रुपये तर सहज उडवले असतील.
हॅलो, काही राजा उद्या उद्या करायचं का दादा? देत नाही का? हा काय काय
रुपेश जाधव रुपेश, नोंद घ्या.
हे पहा, किती वेळा आम्ही सांगायचं त्यांना, किती वेळा आम्ही सूचना द्यायची तुम्ही सांगा बरं.
बाळू भैरवाल आखाड्यावरती आला. दादा Kadam पाटोद्या तालमीचे कपडे काढून आखाड्यावरती चला. हो जोडीदार चला. ए पा बाबू अण्णा केंबरले असतात कायम, कसं सांगता येते. आखाड्यावरती चला. ए रुपेश, त्यांना इकडे.
पैलवान बाळासाहेब चौरेचा जोडीदार आखाड्यात चला. आलाय का पैलवान? पैलवान सुहेल शेख आखाड्यामध्ये चला. आता पंचांनी सांगितलं इथून पुढे दोन.